खैरे मामा वखारी यांचा नामांकित आणि पाहण्यासारखा जोड मैदानामध्ये उतरलेला आहे. हा आमचे विष्णू भाऊ चव्हाण आणि आम्हा नामदेव गोरे यांच्याकडून एकावन्न रुपयाचा हंगाम आलेला आहे. चालता बोलताय भाऊ, खुश खबरासारखा जोड आहे आणि हंगामा लागलेला आहे. भरपूर हंगामा आहे. खिशात टाकलेले आहे, किती झाले तेच कळत नाही. नाही तुटलं तर मग गडीवाल्याच्या खिशातच राहणार आहे. असं आहे भाऊ, अडचण नाही. थोडं मागे सरका, थोडं थोडं मागे सरका राजा, मागे सरकून घ्या, मागे सरकून घ्या, थोडं थोडं मागे सरकून घ्या. प्रेक्षक मंडळी मागे सरकून घ्या. आणि हंगामा झालेला आहे. साडे त्रेचाळीसशे रुपये हंगामा आलेला. पाहू आता काय होतात काय नाही आहे. bhaima आणि सोबत laksha आहे, जुनी भागड आहे. पाहू गण आणि गवळण. टू व्हीलर गाडीचा मानकरी कोण होईल? आणि खैरे मामा वखारी आणि सोबत आमचे शंकर भाऊ घोगरे चिंचोली यांचा सुंदर मैदानामध्ये उतरलेला. तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांचा सुंदर आहे. आणि सोबत आहे खैरे मामा वखारी, तालुका जिल्हा जालना. हा हा दादा, हा दादा, तुम्ही मागे सरका ना राजा. हा भाऊ, काऊन येण्यासारखे कुत्रा लागलं पिसा त्याच्यासारखं करू राहिले तुम्ही? हा अ भाऊ, अरे मागे सरका ना. काय राजा हो तुम्हाला बैलावाले तुम्ही. अरे दुसरं माणूस राहिले त्यानंतर आमची प्रेक्षक मंडळी शांततेने पुढे आहे आणि तुम्ही असं म्हणल्याच्या नंतर कसं होईल हो? आमचे अरुण भाऊ जाधव आखणी यांचं पण आगमन झालेलं, यांचंही सहर्ष हार्दिक स्वागत आहे. थोडं मागे सरकून घ्या, समोरची प्रेक्षक मंडळीला नम्र विनंती आहे, मागे सरकून घ्या, येऊन द्या भाऊ. तुम्ही घ्या भाऊ, पंच कमिटी, पंच कमिटी घ्या, काठी बी घ्या आणि माती बी घ्या, दोन्ही काम चालू द्या. घ्या गुतू द्या, दोन चार माणसं गुतू द्या आणि राहू द्या. आता पळायले भाऊ पंचकडे, आता पळायचं सुधरत नाही. प्रेमानं झाल्याच्या नंतर कोणी ऐकत नाही. प्रेमानं म्हणल्याच्या नंतर प्रेमाचं चांगला असतो आणि दाबला म्हणल्याच्या नंतर कोणी पळत भाऊ. कुत्रा त्याच्या मागे दोन चार लागले तर पळून जाईल. एकला कोणता गाव, गावात बादशाह होतो. हा तशी गोष्ट आहे आपली. सांगतो आपण तुम्हाला, ऐकत नाहीये राजा. आता कशाला पळत, बंगाबंग पळून राहिलेले. प्रेमानं सांगतो, माग सारखा होत नाही. हा येऊ द्या भाऊ. भीमा आणि सोबत laksha सोडून आलेला खुश खबरासारखा जोडा bhima आणि laksha राजू वाघ सरपंच.
भैया
सहा सेकंद बावीस पॉइंट मध्ये आलेली आहे. सहा सेकंद बावीस पॉइंट. भीमा आणि सोबत laksha होता. पाहण्यासारखा जोड होता भीमा आणि laksha. पावती पाठवा भाऊ पाहून आलेला आहे तुमचं.
ओय भैया भैया भैया
आता हा झालेली जोडी सहा सेकंद साठ पॉइंट मध्ये आलेली. आता धाव झालेली जोडी सात सेकंद एक पॉइंट मध्ये आलेली आहे भाऊ. सात सेकंद एक पॉइंट पावती पाठवा.
अरे कुराड लाना सारे वाहते के मेरा ए राजू राजू काटा तो तोड गेला कुराडी.
आता धाव झालेली जोडी सहा सेकंद चाळीस पॉइंट मध्ये आलेली आहे. सहा सेकंद. आता धाव झालेली जोडी पाच सेकंद अठ्ठ्याण्णव पॉइंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद अठ्ठ्याण्णव पॉइंट. हानोतो हातपट्टीने लुटा. सारखा मागे सरकून घ्या. आणि तेरा तारीखला उद्याच लागलेला चालता बोलता शेवग्या दांड्याला खेळाय एकवीस हजार रुपयाचा दगटा. हा थोडं
आम्हाला सत्र द्या ना.
हा लावा जोडी लावा. या माणसाला काय पाहिजे ते द्या राजा हो. याला का पाहिजे ते द्या. हा असे आहे मग त्याला द्या म्हणून राहिले, बाकीच्याला सोडून द्या ना. हा त्याला द्या. हा दोन तीन द्या, नाही तर चांगलं द्या, नाहीतर वरून द्या का पियाला द्या, काय द्यायचे ते द्या आणि त्याला बाहेर काढा. हा हा लावा जोडी लावा, लवकर लवकर जोड्या लावा. टाइम होत आलेला आहे आणि दिवस पोटात चाललेला आहे. आता धावलेली जोडी सहा सेकंद पंचेचाळीस पॉईंट मध्ये आलेली आहे. सहा सेकंद पंचेचाळीस पॉईंट. पावती पाठवा.